उन्हाळा सुरू होताच प्रत्येक घरोघरी आपल्याला आवडणारी रसना अगदी आपण आवडीने आणतो, पण जर ही रसना पावडर आपण घरच्या घरी बनवली अगदी ताज्या फळांचा वापर करून तर अगदी भारी ना. तर आज आपण बनवूया रसना सरबत प्रिमिक्स. फक्त पाण्यात पावडर टाकायची, मिक्स करायची आणि आपलं हे झटपट सरबत तयार. तर अशी ही भन्नाट रेसिपी आहे. संपूर्ण रेसिपी नक्की बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजारात अशी मस्त ताजी अगदी टवटवीत अशी आंबट गोड चवीची संत्री भरपूर प्रमाणात आली आहे. आता या गोड आंबट चवीच्या संत्र्यांचा वापर करून आपण बनवूया रसना प्रीमिक्स. तर आधी संत्र्यांना आपण सोलून घ्यायचं आणि सोलताना लक्षात घ्या, यावर जे धागे असतात पांढऱ्या रंगाचे ते देखील काढून घ्यायचे, म्हणजे पावडरमध्ये कडवटपणा येणार नाही. तर आता अशा प्रकारे आपण हे संपूर्ण संत्रे सोलून घेतले. आता मधोमध याला अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर कापताना याच्या फोडी करू नका, फक्त सेंटरने असे कट आपल्याला करून घ्यायचे आहे. तर काही एक अवघड नाही, भराभर हे संत्रे कापले जातात. सोबत बिया देखील असतात, तर काही हरकत नाही, बियांसोबतच आपण हे कापून घेऊया, कारण आपण जेव्हा यातील रस काढू तेव्हा कापडामध्ये गुंडाळून याचा रस काढणार आहोत, म्हणजे जरी बी असली साल असली तरी ती आरामात वेगळी होईल. तर अशा प्रकारे कॉटनचा एक कापड मी घेतलेला आहे आणि संत्री अशा प्रकारे आपण यात टाकून घ्यायचे आणि यातला रस आपण पिळून घेऊया. तर अगदी सोपी पद्धत आहे, यामध्ये आपल्याला गाळणीचा वापर नाही केला तरी चालेल, कारण वस्त्र गाळ हे ज्यूस होत आहे, म्हणजे अगदी प्युअर आणि शुद्ध हे ज्यूस आपल्याला मिळेल. तर अशा प्रकारे 1 किलो संत्र्यांचा ज्यूस आपण काढलेला आहे. आता मोजमापाकडे वळूया. तुमच्याकडे वाटी किंवा कप कोणताही एखादा माप तुम्ही फिक्स करा, त्यानुसार आपण मोजमाप करूया. तर संत्र्याचा ज्यूस आपण आधी एका मोठ्या परातीमध्ये मोजून काढूया. तर जवळपास 2 कप हा ज्यूस आहे आणि एका पसरट परातीत काढलेला आहे. म्हणजे आता पुढची जी प्रोसेस आपण करणार आहोत त्यासाठी असे पसरट परातीचा किंवा ताटांचा वापर तुम्ही करा. तर आता 2 कप हा ज्यूस झालेला आहे. यामध्ये आपल्याला साखर देखील आताच टाकून घ्यायची आहे. तर याच कपाच्या मापाने आपण 3 कप साखर टाकायची. संत्री हे आधीच गोड आंबट असतात, त्यामुळे 3 कप देखील साखर घातली तरी पुरेशी आहे. आणि आता ही साखर आपल्याला थोडी मिक्स करायची आहे, संपूर्ण विरघळेल एवढी मिक्स करू नका, फक्त वरच्यावर हा चमचा असा आपण हलवून घ्यायचा. आता वेगवेगळ्या ताटांमध्ये आपण हा ज्यूस पसरवून घेऊया, म्हणजे हा लवकर वाळेल. तर वाळवायचा कसा, तर उन्हामध्ये आपल्याला हे अजिबात वाळवायचं नाही, अगदी फॅन खाली आपल्याला हा ज्यूस वाळवायचा आहे. म्हणून अशा प्रकारे मी ज्यूस पसरट ताटांमध्ये काढून घेतला आहे. सोबतच यामध्ये 2 मोठ्या लिंबाचा रस देखील टाकायचा. तर इथं लिंबाचा रस टाकण्याचं मुख्य कारण असं की लिंबू हे एक प्रिझर्वेटिव्ह आहे आणि दुसरं म्हणजे थोडी आंबट चव यामध्ये अजून उतरायला हवी, त्यासाठी इथं लिंबाचा रस आपण वापरलेला आहे.
आता सुमारे 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकताय परातीमध्ये पसरट ताटांमध्ये टाकलेला ज्यूस अशा प्रकारे थोडा घट्टसर झालेला आहे. पुन्हा याला हलवून घ्यायचं आणि संपूर्ण 2 ते 3 दिवस ही प्रक्रिया सतत केल्यानंतर अशा प्रकारे संत्र्याच्या ज्यूसचे इव्हॅपरेशन होते आणि अशा प्रकारे क्रिस्टल स्वरूपात आपल्याला ते मिळते. तर सुरुवातीला क्रिस्टल थोडे जाड स्वरूपात होते, त्यासाठी मी 2 ते 3 वेळा त्याला कुटून घेतलं. नंतर याची पावडर बनवण्यासाठी मिक्सर जारमध्ये आपण टाकूया आणि अशा प्रकारे त्याची पावडर बनवून घेऊया. तर वाटताना प्रत्येक बॅचला आपल्याला यामध्ये निंबू सत्व टाकायचं आहे, म्हणजे आंबटपणा यामध्ये चांगल्या प्रकारे उतरेल, म्हणजे गोड आंबट आपलं हे प्रीमिक्स बनेल. आणि महत्त्वाचं म्हणजे रंग, तर रंग सुरेख अगदी रसनासारखा येण्यासाठी आपण इथं रंग टाकलेला आहे. तर प्रत्येक बॅच वेळेस मी इथं पाव चमचा असा ऑरेंज रंग देखील मिक्स करत करत आपलं हे प्रीमिक्स अशा प्रकारे तयार होत जाते. तर मंडळी काही एक अवघड नाही, अगदी सोपी प्रक्रिया आहे. आता हे प्रीमिक्स म्हणजेच रसना प्रीमिक्स वापरून रसना कसा बनवायचा याचं प्रमाण लक्षात घ्या. 2 ग्लास रसना सरबत बनवण्यासाठी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. 5 चमचे आपण हे रसना प्रीमिक्स यात घालायचं आणि तुम्ही बघू शकता आपण जसं यात प्रीमिक्स घालतो तसं त्याचा रंग देखील सुरेख येतो. अगदी 2 मिनटं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि संपूर्ण मिक्स झाल्यानंतर आपलं रसना सरबत प्रीमिक्स वापरून हे थंडगार रसना तयार होतं. भरपूर बर्फ आणि थंडगार पाण्याचा वापर करत सगळ्यांना आवडणारं आंबट गोड चवीचं रसना सरबत इथं तयार होतं. तर मंडळी कसं वाटलं तुम्हाला आजचं हे रसना प्रीमिक्स पावडरचं सरबत आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आता हे सरबत प्रीमिक्स किती प्रमाणात तयार झालं तर मंडळी लक्षात घ्या, इथं 1 किलो संत्र्याचा ज्यूस आपण वापरलेला आहे, 3 कप साखर वापरलेली आहे, तर 700 ग्राम ही प्रीमिक्स पावडर म्हणजेच रसना प्रीमिक्स पावडर तयार होते. तर एअरटाईट कंटेनरमध्ये व्यवस्थित क्लोज करून ही स्टोअर करा. आता या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवा असे रसना सरबत प्रीमिक्स. आणि रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. व अशा छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.